शौर्य रणरागिणी न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी. विश्व महासंमेलन नागपूरसाठी क्षीरसागर साहेबांच्या कार्यालयात शिष्टमंडळाची भेट, सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन. कोल्हापूर प्रतिनिधी. सविस्तर वृत्तांत. आगामी 17 व 18 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन नागपूर या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आयोजक समितीच्या शिष्टमंडळाने स्थानिक आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. शिष्टमंडळाने आमदार साहेबांना महासंमेलनाची अधिकृत निमंत्रण पत्रिका प्रदान केली. याप्रसंगी आमदार क्षीरसागर यांनी महासंमेलनासाठी आवश्यक ती सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. या शिष्टमंडळात संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र महिला संघटक सौ सुचिता महाडिक, राष्ट्रीय संघटक विजय हावळ, जिल्हा संघटक बाळासाहेब वणई, जिल्हा महिला अध्यक्ष सौ ज्योती कुमठेकर, शहर खजानीस सौ शोभा हावळ आणि सौ प्रतिभा कोळेकर यांचा समावेश होता. यावेळी करवीर तालुका अध्यक्ष युवराज मिरजकर तसेच संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते रोहिणी बकरे, गणेश माळवदे, सुशांत वणे, मोहन हावळ, चंदू काकडे, सदानंद महाडिक आणि ज्येष्ठ कार्यकर्ते शांताराम बापू हावळ, पेटकर, कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदन स्वीकारल्यानंतर आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांनी संघटनेच्या कार्याचा गौरव केला आणि सांगितले की नागपूर येथे होणारे विश्व महासंमेलन हे एक महत्त्वाचे ऐतिहासिक पर्व ठरणार आहे. या अधिवेशनासाठी व्यवस्थापन आणि प्रशासकीय पातळीवर जी काही मदत लागेल त्यासाठी मी सतत तत्परतेने हजर राहील. आमदार साहेबांनी दिलेल्या या सहकार्याच्या आश्वासनामुळे विश्व महासंमेलनाच्या आयोजकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. संघटनेचे शिष्टमंडळ आणि सर्व कार्यकर्त्यांनी आमदार क्षीरसागर साहेब यांचे आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी.